राजस्थानमधून अफूच्या फुलांची अवैध वाहतूक करणाऱ्या कारवर धुळे एलसीबीची धडक कारवाई, 8 किलो मुद्देमालासह दोघे ताब्यात. राजस्थानमधून अफूच्या फुलांची अवैध वाहतूक करणाऱ्या कारवर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाजवळ नाकाबंदी करीत धुळे स्थानिक गुन्हे शाखा व शिरपूर तालुका पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत 60 किलो डोडा म्हणजेच अफूच्या फुलांसह 22 लाख 82 हजार 800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रमेश कुमार आराम बिश्नोई, वय 33, राहणार बोजासर, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राजस्थान, हल्ली मुक्काम मेन गेट, दानामंडी, वाशी, मुंबई व राकेश कुमार मांगीलाल बिश्नोई, वय 18, राहणार खारा, तालुका फलोदी, जिल्हा जोधपूर, राजस्थान असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून धुळे स्थानिक गुन्हे शाखा व शिरपूर तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकाने महामार्गावरील पळासनेरजवळ सापळा रचून संशयित GJ 37 J 4070 क्रमांकाच्या हुंदाई कारला थांबवून तपासणी केली असता मानवी मेंदूवर परिणाम करणारे अफूचे फुले अर्थात डोडा मिळून आल्याने दोघा संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून 60 किलो अफूची फुले, 2 मोबाईल, 1 कार असा एकूण 22,82,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी एलसीबीचे police head constable Devendra Thakur यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, API Shyam Nikam, PSI Amit Mali, PSI Jayraj Shinde, Kailas Jadhav, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Pankaj Khairmode, Devendra Thakur, Shekhar Bagul, police Naik Mayur Patil, Manoj Patil, Dhanraj Gopal, चालक police head constable Rajiv Gite, Israr Farooqui यांच्या पथकाने केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे शहर यांना अशी एक खबर होती की पळासनेर सांगवी भागामध्ये चारणपाडा गावाच्या इथे काही डोडा, ओपियम सीड्स त्याला म्हणतात, ते येणार आहे. त्या अनुषंगाने तिथे नाकाबंदी केली असता रमेश कुमार मानराम बिश्नोई राहणार राजस्थान, राकेश कुमार मंगीलाल बिश्नोई हा देखील राहणारा राजस्थान, याच्यातर्फे आपण एक डोडा म्हणजे अफूचे जे सीड्स असतात ते आपण जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे एकूण 60 किलोचा आपल्याला माल मिळाला आहे, त्याच्यामध्ये कार देखील जप्त केलेली आहे आणि 2 आरोपी सध्या अटक आहेत. हा माल कुठून आला होता याचा तपास आता चालू आहे.